नमस्कार, संदेश यूट्यूबवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करण्यात येत आहे. karmala nagar परिषदेच्या रणधुमाळीमध्ये आपण यावर्षी एक नवा पॅटर्न पाहिलेला आहे. अनेक निवडणुका झाल्या, त्या निवडणुका नागरिक संघटना, जनसेवा आघाडी, शहर विकास आघाडी, जगताप गट, बागल गट, देवी गट, परंतु यावेळेला प्रथमच सावंत गटाच्या माध्यमातून शहर विकास आघाडी ही आघाडी निर्माण करण्यात आली आहे आणि या आघाडीच्या माध्यमातून थेट नगराध्यक्ष आणि वीसच्या वीस नगरसेवक पदावरती उमेदवार उभे करून या निवडणुकीमध्ये मोठं आव्हान उभं केलेलं आहे. या आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार ज्या आहेत त्या सौ मोहिनीताई sanjay sawant या असून आज त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्ते ताई, मी तुम्हाला तुमचा परिचय जनतेला आहेच, पण मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून मी अशी विनंती करणार आहे की तुम्ही तुमचा म्हणजे तुमचं माहेर कुठलं, तुमचं शिक्षण काय झालेलं आहे, तुमच्या माहेरी कोण कोण असतं, तुमचं लग्न कधी झालं, ही जर आपल्या श्रोत्यांना प्रेक्षकांना जर माहिती दिली तर फार बरं होईल.
नमस्ते, मी mohini sanjay sawant, karmala शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षपदासाठी उमेदवार आहे. मी कर्जत तालुक्यातील पाटेवाडी या गावची आहे. माझं शिक्षण दहावीपर्यंत पाटेवाडी शेजारी असलेल्या निमगाव डाकू येथे झालं. अकरावी बारावी कर्जतला दादा पाटील महाविद्यालय येथे झाली आणि त्याच्यानंतर शासकीय शासकीय कोट्यातून डी एड स्वानंद कॉलेजला चिंचवली येथे पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर मी इथं ग्रॅज्युएशन वाय सी एमला पूर्ण केलं.
मुलं?
मला दोन मुली आहेत.
आपण पाहिलं असेल की सौ मोहिनीताईंचा जो प्रवास आहे म्हणजे त्यांचं दहावी बारावी डी एड आणि ग्रॅज्युएशन म्हणजे ज्या व्यक्तीला वेगवेगळ्या अडचणीतून अडथळ्यातून पार करताना सुद्धा शिक्षण यशस्वी करता आलं, त्याच पद्धतीनं त्यांनी एक झेप घेत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारी जाहीर करत त्यामध्ये त्यांनी खूप मोठ्या पद्धतीनं प्रचार आणि घराघरापर्यंत जाण्याचं काम केलेलं आहे. तुम्हाला ज्या दिवशी निवडणुकीमध्ये उभा करायचं ठरलं त्या दिवशी तुम्हाला काय वाटलं?
ज्या दिवशी म्हणजे सगळ्यांनी ठरवलं की मला उभा करायचं आहे त्यावेळेस मी माझे पूर्ण शंभर टक्के देण्याचं ठरवलं.
आता खरं तर म्हणजे पाटेवाडी हे छोटंसं गाव आहे आणि करमाळ्यामध्ये सावंत परिवार हा एक अतिशय नावाजलेला परिवार आहे, कार्यक्षम परिवार आहे आणि राजकारण, समाजकारण, व्यवसाय अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या परिवाराचं योगदान आहे. तर त्या दृष्टीनं नगराध्यक्षपदाची ही निवडणुकीची फार मोठी जबाबदारी तुमच्यावरती देण्यात आलेली आहे. ही जबाबदारी तुम्ही नेमकी कशा पद्धतीने पार पाडणार किंवा या जनतेच्या असणाऱ्या प्रश्नाला तुम्ही सामोरे कसं जाणार?
तसं म्हणलं तर आमचं सावंत घराणं डी के भाऊ सावंत यांच्यापासून भाऊंनंतर अण् सुभाष अण्णा सावंत, त्याच्यानंतर आपले दादा सावंत आणि त्याच्यानंतर आमचे सगळे राहुल भाऊ ते आणि बप्पू ह्यांचा का कार्यभाग मी म्हणजे पाहतच आलेले आहे आत्तापर्यंत. त्यांना समाजाचा खूप छान प्रतिसाद आहे. त्यांनी कोणताही म्हणजे मतभेद न करता आत्तापर्यंत सगळ्या समाजाला म्हणजे जातीभेद न करता समाजातल्या प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीला लहान लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत समानतेची वागणूक दिलेली आहे. प्रत्येक गोष्टीत आमच्या आप्पांनी न्यायनिवाडा केलेला आहे आणि त्यांचा त्यांची छाप माझ्यावर पडलेली आहे. त्याच्यामुळं त्यांच्या आशीर्वादाने मी त्यांच्यासारखं बनण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
वा वा, अतिशय खूप छान उत्तर दिलं. अवघड प्रश्न होता, परंतु तुम्ही त्याचं समर्पक असं उत्तर दिलं. पण ताई, परिस्थिती अशी आहे की तुम्ही जे पद हासिल करताय तिथं अशी परिस्थिती आहे, त्या नगरपालिकेला आज एकशे अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाले आहेत, पण नगरपालिकेला स्वतःचं कार्यालय नाही, नगराध्यक्षाला कुठल्याही पद्धतीचं चेंबर तिथं नाही, इथं एकही उद्यान नाही, karmala शहरात संपूर्ण शहरामध्ये कुठे स्वच्छतागृहाची नीट व्यवस्था नाही, गटारी उघड्या आहेत, मुलांना खेळायला क्रीडांगण नाही, जीन मैदानसारखी एक मोठ्या पद्धतीचं व्यापारी संकुल असताना तिथं सुविधा नाहीत, बॅडमिंटनची व्यवस्था नाही, तिथं व्यवस्था नाही, कुस्ती मैदानात, अशा प्रचंड अडचणी आहेत. या अडचणीला तुम्ही कसे सामोरे जाणार?
आता तसं सांगायचं म्हटलं तर ह्या अडचणी मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहितल्यात. दहा ते पंधरा दिवस झालं मी पूर्ण शहरात फिरलेले आहे. त्याच्यामुळं प्रत्येक अडचण माझ्या नजरेसमोरून गेलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छ स्वच्छतेचा खूप अभाव आहे आपल्या शहरात आणि स्वच्छता पूर्ण असेल तर आरोग्याची समस्या मनाने सुटली जाईल. त्याच्यामुळं मी सर्वप्रथम स्वच्छतेकडे भर देईल. मुलांना क्रीडांगण आणि शाळा नगरपालिकेच्या शाळांची पण अवस्था खूप बिकट आहे. तेथे मुलांना स्वच्छतागृह, लायब्ररी किंवा संगणक ह्याची खूप अपूर्तता आहे. त्याच्यामुळं नगरपालिकेतल्या शाळेत मुलांना लोकांना टाकण्याचा कल कमी झालेला दिसतोय आपल्याला. त्याच्यामुळं त्याच्याकडे मी स्वतः लक्ष देईल.
आता तुम्ही कार्यक्षम आहात त्याबद्दल आम्हाला काही शंका नाही, परंतु कालच आपल्या प्रतिस्पर्धी भाजप उमेदवारासाठी पालकमंत्र्याची सभा झाली आणि त्यांनी फार मोठं आश्वासन दिलं की या शहरामध्ये आम्ही दोन महिन्यामध्ये दोनशे कोटी रुपयाचा निधी देऊ असं त्यांनी आव्हान केलेलं आहे.
आपण आता खरं पाहिलं तर म्हणजे आपण याही पक्षाकडनं याही पक्षाकडनं नाही, आपण जर निवडून आला तर हा अशा प्रकारचा निधी मिळवण्यासाठी नेमकं काय करणार किंवा कशा पद्धतीनं तुम्ही तुमची वाटचाल राहील?
उद्या सभा आहे आमची, तिथं मी ते स्पष्ट करेन.
अच्छा, आता आणखी तुम्हाला जाता जाता असं मला विचारायचं आहे की दोन हजार एकला जनमतातील पहिल्या ना नगराध्यक्ष म्हणून सुनीताताई वाशिंबेकर निवडून आल्या होत्या आणि आता जवळपास पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा जनमतातील नगराध्यक्ष म्हणून तुम्ही आहात, तर महिला नगराध्यक्ष आणि महिला शहरातल्या यासाठी तुमच्यासमोर काय भूमिका आहे? महिलांना कशा पद्धतीनं सहकार्य करणार, त्यांना कसं उभं करणार किंवा त्यांना कसा न्याय देणार, त्या दृष्टीनं काय तुमच्याकडे उद्दिष्ट, स्वप्न काय?
हो, मी ज्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी उभा राहिले त्याच दिवशी भ भगिनींचा माझ्या मनात विचार येऊन गेलेला आहे. मी त्याच्यासाठी बचत गटामार्फत किंवा आणखीन घरगुती उद्योग व्यवसाय महिलांसाठी सुरू करेल.
ताईंनी या ठिकाणी म्हणजे ज्या दिवशी निवडणुकीला उभं राहायचं त्याच दिवशी महिलांच्या संदर्भात काय करायचं याचे नियोजन आखलेलं आहे. भविष्यातल्या योजनेच्या दृष्टीने त्यांनी वेगवेगळ्या भूमिका मांडलेल्या आहेत. आता निवडणूक शेवटच्या टप्प्यात आली आहे. आता इथून पुढचा अतिशय महत्त्वाचा कालावधी आहे, दोन दिवसात राहिलेले आहेत.
हो,
या दोन दिवसामध्ये तुमचा प्रचार कसा राहील?
आता दोन दिवसामध्ये आम्ही प्रत्येक बाईशी संपर्क साधू
बर,
की कोणत्याही आश्वासनाला बळी जाऊ नका, सत्याची साथ द्या. आपल्या जनमानसातील मी पण तुमच्यातलीच एक आहे, तुमच्याबरोबर राहून तुमच्या समस्या सोडवील. कोणाच्याही आश्वासनाला बळी जाऊ न देता छत्री चिन्हाला बटन देऊन विजयी करा.
हां, निवडणुकीच्या म्हणजे नगरपालिका निवडणुकीच्या एक अंतिम टप्प्यामध्ये आपण आलेलो आहोत. या karmala nagar परिषदेच्या निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीची जी वाटचाल आहे ती वाटचाल अतिशय महत्त्वाची आणि मोलाची होत चाललेली आहे. यामध्ये सावंत गटाचं ज्यांनी दोन टर्म नगरसेवक म्हणून अतिशय उत्कृष्ट असं काम केलेलं आहे असे सावंत गटाचे युवा नेते संजय उर्फ pappu sawant आज आपल्यासोबत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या सौभाग्यवती सौ मोहिनीताई या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असून sanjay sawant हे स्वतःही नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. नमस्कार. पप्पूंना मला असं विचारायचं आहे की ही जी नगर परिषदेची निवडणूक आहे, आतापर्यंत आपण अनेक नेत्यांबरोबर राहिला आणि त्या नेत्यांच्या म्हणजे यशामध्ये तुम्ही सामील होत होता, परंतु या वेळेला सावंत गटानं स्वतःहूनच आपली आघाडी उभा करायची आणि निवडणूक लढवायची, सर्व सर्व जागा उभा करायच्या, हे नेमकं कोणत्या उद्देशानं तुम्ही ठरवलं आणि त्या अशा निर्णयापर्यंत येण्यासाठी काय कारण घडलं?
गेले दोन तीन वर्षात म्हणजे प्रशासक लागलं चार वर्ष झालं. प्रशासकाच्या काळात बऱ्याच अडचणी पण येत होत्या आणि शहराचा जर विकास करायचा असेल तर म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे वीस पंचवीस वर्ष आपण बघतोय म्हणजे शहराची प्रगती म्हणजे अशी म्हणावाशी झालेली नाही. मग ते कुठं तर मनात शल्य होतं की आपण शहरासाठी काय तर केलं पाहिजे, शहरासाठी आपलं योगदान दिलं पाहिजे. मग त्यासाठी आपले निर्णय आपणच घेतले पाहिजेत. मग त्यासाठी आपण स्वतंत्र स्वतंत्र विचाराची माणसं आपल्याबरोबर घेऊन ही निवडणूक लढवली पाहिजे. मग प्रथम असं म्हणजे डोक्यात आलं आणि नंतर मग सगळ्यांना विचारात घेऊन ह्या दोन वर्षापासून ही तयारी होती की आपण स्वतंत्र पॅनल उभा करू आणि शहराच्या विकासाच्या योगदानामध्ये आपलं योगदान देऊ.
खूपच छान उत्तर दिलं तुम्ही, कारण का जे कोणाला अपेक्षित नव्हतं आणि कोणाला या दृष्टीची म्हणजे कानोकान कुठल्या पद्धतीची माहिती पण नव्हती, पण तुम्ही जे सांगितलं की हे केवळ आज आम्ही उभं राहिलेलो नाही, तर गेल्या दोन वर्षापासून आम्ही प्रयत्नशील आहोत आणि खरोखरच कुठल्या पण निर्णयासाठी तितका वेळ आणि तितके परिश्रम घ्यावे लागते ते आपण घेतलेले आहात. पण माझ्यासमोर एक असा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ज्या नगरपालिकेच्या निवडणुकीकडे जात आहे त्या नगरपालिकेसमोर प्रचंड समस्या आहे. म्हणजे आपल्याला माहीत नसेल पण एक जुना इतिहास सांगतो. एकोणीसशे अडुसष्टला या नगरपालिकेमध्ये हरिभाऊ पांडुरंगराव जगताप म्हणजे अण्णासाहेबांचे चिरंजीव नगराध्यक्ष होते, त्यांची साडे अकरा वर्षाची कारकीर्द होती. एकोणीसशे अडुसष्टला त्यांच्यावरती अविश्वास ठराव आणि एक वर्ष ईश्वरलाल राठोड हे नगराध्यक्ष झाले आणि एकोणीसशे एकोणसत्तरला गिरधरदास देवी नगराध्यक्ष झाले. त्यावेळेस फक्त बाराणे शिल्लक होते असा इतिहास सांगितला जातो. त्यानंतर त्यांची वाटचाल सुरू झाली. पण आज अशी परिस्थिती आहे की पैसे बाराणे पण शिल्लक नाहीत, उलट नगरपालिकेवरती कर्ज आहे, नगरपालिकेला स्वतःचं कार्यालय नाही, नगराध्यक्षाला बसायला जागा नाही. म्हणजे शहरातल्या स्वच्छतागृहापासून, उघड्या गटारीपासून, रस्त्यापासून, पिण्याच्या पाण्यापासून या देवाबतीच्या अनेक समस्या आहेत. तर तुम्ही दोन टर्म नगरसेवक म्हणून चांगलं काम केलं आहे, तर ह्या ह्या सगळ्या समस्या आणि आर्थिक नियोजन कसं करणार तुम्ही?
तसं बघितलं तर तुम्ही म्हणता तसं नगरपालिकेला इमारत नाही, इमारत नाही नगरपालिका म्हणजे आमच्या उद्याच्या जाहीरनाम्यात आम्ही उद्या जाहीर सभेत सांगणारच आहे, जाहीरनामा आमचा तयार आहे. तर त्याच्यामध्ये नगरपालिका इमारत असन, लोकांसाठी लोकांसाठी सांस्कृतिक भवन म्हणजे टाउन हॉलची जी दयनीय अवस्था झाली ते एक नवीन लोकांना, गरजू लोकांना आपण कमी उपलब्ध कमी खर्चामध्ये टाउन हॉलची इमारत, शहरातील रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न कायम जे भेडसावतोय ते पाण्याचा प्रश्न तो पण मार्गी लावणार. आणि राहिला विषय की तुम्ही म्हणता तसं की पुढं निधीचा विषय, पा पाठपुरावा करायला म्हणजे माझे दोन टर्म झाले आणि ह्या चार वर्षात प्रशासक आहे, ज्याला कामाचा नाद आहे म्हणजे काम करायची जे जी इच्छा असते, प्रशासक ला दोन हजार एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकवीसला प्रशासक लागलं, म्हणजे आज चार वर्ष झालं. प्रशासकाच्या काळात माझा सतत पाठपुरावा राहिला. मी प्रभाग एक आणि प्रभाग दोनमध्ये जवळजवळ साडेतीन चार कोटी रुपयेचा निधी आणण्याचा प्रयत्न केला आणि तो निधी आणला आणि प्रत्यक्षात वार्डामध्ये तो निधी खर्च झाला. म्हणजे ज्याला कामाची आवड आहे, पाठपुरावा करून तो काम करू शकतो. त्याच्यामुळं शहरात पण म्हणजे माझा मानस आहे की शहरामध्ये स्वच्छतेचा विषय, भुयारी गटरीचा, प्रत्येक शहरातील प्रत्येक एक वार्डामध्ये किंवा दोन वार्डामध्ये एक एक मिळून एक बगीचा असावी. महावीर उद्यानची जी अवस्था झाली त्याचा पाठपुरावा करून सुसज्ज असे महावीर उद्यान आपण आहे असं परत नव्याने त्याला हे आणू. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक वार्डात जसे आत्ता मी आमच्या सावंत गल्लीमध्ये प्रभाग दोनमध्ये इतके शौचालय होते, तिथं शौचालयाचं नियोजन व्यवस्थित करून ते जागा पुढं उपलब्ध करून, म्हणजे असं जुन्या लोकांचं हे होतं की बाबा एवढं घाणीच्या ह्याचं कशी बगीचा होऊ शकते, कुणाची चूक नाही त्याच्यात, जुनी मानसिकता तशी होती. मग आपण ती मानसिकता पूर्ण बदलली. कोणी म्हणायचं की पूर्वी म्हणायचे शौचालयापाशी, संडासपाशी, आज सगळे म्हणतात की बागेपाशी. म्हणजे एवढा मानसिकता म्हणजे आपण ठरवलं तर काही होऊ शकतं. त्याच्यामुळं पाठपुरावा करून मी नक्कीच ह्या शहरासाठी म्हणजे भरपूर पाठपुरावा करून जे काही करता येईल ते मी करेन.
वा, अतिशय तुम्ही म्हणजे पुराव्यानिशी सिद्ध करून दिलं की प्रशासकाच्या कालावधीमध्ये आपला काही संबंध नसताना सुद्धा तुम्ही ज्या दोन ते चार कोटी रुपयापर्यंतचा निधी वेगवेगळ्या प्रभागामध्ये आणून त्याचं कामकाज केलेलं आहे. आता आज आपली रॅली जी पाहिली, या रॅलीमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. म्हणजे कदाचित विरोधकांना धडकी बसेल या इतक्या पद्धतीची तुमची रॅली मोठी होती. आम्ही गेल्या अनेक वर्ष पत्रकार म्हणून काम पाहत असताना विधानसभा निवडणुकीच्या रॅलीला म्हणजे इतकी माणसं असू शकतात असं वाटत नाही, तेवढी माणसं या वेळेला एका नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या रॅलीमध्ये मला दिसून आली.
नाही
हे ही जी माणसं आली याचं रहस्य काय?
मुळात ही निवडणूक सर्वसामान्यांनी जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे.
वा वा.
त्याच्यामुळं हे आजचं जे दिसलं म्हणजे सर्वसामान्य माणसातून उत्स्फूर्त प्रतिसाद, सर्वसामान्यांनी ज्यावेळेस निवडणूक हातात घेतली त्यावेळेस इतिहास घडतो आणि नक्कीच इतिहास घडणार आहे.
हां,
लोकांच्या मनातून आहे की शहराला बदल हवा आहे आणि तो बदल हे आजच्या ह्याच्यातून दिसलंय. म्हणजे हे सुरुवात आहे. अजून दोन दिवसांनी दोन तारखेला मतदान दिवशी अजून किती मोठा प्रतिसाद मिळणार आहे. म्हणजे बरेच लोक म्हणजे आमच्या संपर्कात आहेत, ते लोकांचा इतका प्रतिसाद आहे, फक्त काही गोष्टीमुळं त्यांना आम्हाला असं उघडही करता येत नाही. मग लोकांनी निवडणूक हातात घेतल्यामुळं निश्चितच विजय आमचा होईल याची खात्री मला आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीचं आपण उत्तर दिलं, मांडणी पण खूप चांगली केली. पण पप्पांना एक गोष्ट लक्षात ठेवा, आजपर्यंतचा आमचा जो अनुभव आहे तो अनुभव थोडासा वेगळा आहे की निवडणुकीपर्यंत खूप चांगला प्रतिसाद असतो आणि एक रात्र, लक्षात घ्या, एक रात्र सगळ्या निवडणुकीचं गणित बिघडवते. हे कदाचित आपल्याला पण खूप चांगलं माहिती आहे आपल्या चुलत्यांना. तर ती शेवटची जी रात्र आहे, एक तारखेची रात्र, त्या दृष्टीनं नेमकं कशा पद्धतीनं तुम्ही?
आमचं नियोजन झालेलं आहे ते आज सांगता येत नाही. विरोधकांचे जे आर्थिक देवाणघेवाण होणार आहे ते सर्वसामान्य माणसांना त्या विरोधकांचे पैसे घेऊ द्या, आमचं असं म्हणजे प्रामाणिक मत आहे. कारण ते पैसे सर्वसामान्यांचे कष्टाचे पैसे आहेत, त्यांना घेऊ द्या आणि सर्वसामान्य माणसं त्यांचे पैसे घेतील, परंतु सहकार्य आम्हालाच करतील.
वा, अनेक लोक म्हणतात की पप्पूअण्णा फक्त काम करतात, बोलत नाही. पण आज अतिशय तुम्ही जी काही उत्तरं दिली ती अतिशय म्हणजे हार्ट टचेबल, म्हणजे हृदयस्पर्शी अशी उत्तरं दिली, म्हणजे तु तुम्ही खूप छान बोलता. त्यामुळं मला अपेक्षा आहे उद्याच्या सभेमध्ये पण तुमचं भाषण ऐकायला मला मिळेल. तुम्ही जे काम करताय आणि जो तुम्हाला प्रतिसाद मिळतोय तो निश्चितच वाखणण्यासारखा आहे. तुमच्या कार्यासाठी मनापासून शुभेच्छा. मी जाता जाता फक्त तुम्हाला एक विनंती करणार आहे की तुम्ही या मतदाराला काय आव्हान करणार?
मतदारांना माझी karmala शहरातील सर्व सुजाण नागरिकांना विनंती आहे की मंगळवारी दोन तारखेला सकाळी साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत मतदान आहे. सर्वांनी कुठलीही मनात शंका न ठेवता karmala शहर विकास आघाडीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करावं. कारण सर्व उमेदवारांचं चिन्ह आहे की छत्री, छत्रीपुढील बटना बटन दाबून सर्वांना विजयी करावं एवढी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद.